संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. दिले तातडीने आदेश. दोन सप्टेंबर मंगळवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही आंदोलकांच्या हुल्लडबाजीमुळे मुंबईकरांना त्रास झाला, त्यांची गैरसोय झाली. जे घडले त्याबाबत मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानात आमरण उपोषण करणारे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्यातर्फे मंगळवारी उच्च न्यायालयात माफी मागण्यात आली. तथापि आंदोलनाच्या नावे संपूर्ण मुंबईच नव्हे तर उच्च न्यायालय परिसरही काबीज केला. हे सर्व गंभीर असून बेकायदा आंदोलन करणाऱ्या जरांगे यांनी दुपारी तीन पर्यंत आपल्या समर्थकांसह आंदोलनस्थळ रिकामे करावे आणि मुंबई देखील सोडावी, अन्यथा आम्ही कारवाईचे आदेश देऊ, असा इशारा न्यायालयाने जरांगे यांना दिला. आम्हाला संपूर्ण मुंबई पूर्वपदावर आलेली हवी आहे, असेही न्यायालयाने इशारा देताना स्पष्ट केले. जरांगे यांनी केलेला अर्ज फेटाळण्यात आला आहे. त्यांना उपोषण आंदोलन करण्याची परवानगी नाकारली गेली आहे. त्यामुळे त्यांनी आझाद मैदान मोकळे करावे. आम्ही आंदोलन आयोजकांना दुपारी तीन पर्यंतची वेळ देतो. आझाद मैदान मोकळे करा, अन्यथा न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी कठोर कारवाई करण्यात येईल आणि भलामोठा दंडही आकारला जाईल, असेही प्रभारी मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठाने जरांगे आणि आंदोलनाच्या आयोजकांना बजावले. सरकारकडूनच मुंबईकरांची सुरक्षा वाऱ्यावर. न्यायालयाने यावेळी राज्य सरकारने हे प्रकरण हाताळण्याबाबतही नाराजी व्यक्त केली. हे सर्व घडूच कसे दिले अशी विचारणा करताना मुंबईकरांची सुरक्षा कशी वाऱ्यावर आहे हे दाखवण्यासाठी प्रभारी मुख्य न्यायमूर्तींनी आपलाच अनुभव कथन केला. आपण मंगळवारी विमानतळ ते दक्षिण मुंबईतील आपल्या निवासस्थानी येत असताना पोलिसांची एकही गाडी आपल्याला दिसली नाही. मुंबईत आंदोलक हुल्लडबाजी करत असताना अशाप्रकारे सरकार नागरिकांची सुरक्षा करत होते का? आम्हाला या सगळ्यांचे तीन पर्यंत स्पष्टीकरण द्या, असे न्यायालयाने सरकारलाही बजावले.